पण तो शेतकरी म्हणून मरतं, तो हिंदू नसतं. पण मुसलमान आणि हिंदूच्या दंगलीत तो हिंदू असतं. सरकारच्या धोरणानं मेला त्याची कोणती जात नाही, त्याचा कोणता धर्म नाही. शेतकरी मेले तर त्याचा आम्हाला काही पर्वा नाही. आमच्या डोक्यातली जात आणि धर्म हा जात असली तर ते सोयरीकमध्ये असली पाहिजे आणि धर्म असला तर उत्सवात असली पाहिजे. पण ते मतातही आली आणि बगर मतात आल्यामुळं झालं काय का गणित बदलले. मुंबईच्या एका मोठ्या नेत्यानं मला सांगितलं, म्हणे तू कायले त्या शेतकऱ्याच्या मागं लागलाय, तू मरून जाशील, तुला आत्महत्या करायची वेळ येईल, त्या शेतकऱ्याच्या आंदोलनात तू पडू नको, माझी सल्ला आहे म्हणे. म्हटलं असं काय कारण घडलं? तर म्हणे शरद जोशीला या शेतकऱ्यानं पाडलं आणि गंजाटी माणूस निवडून आणला. 34 वर्षाचा तरुण हिंगणघाटमध्ये निवडून आला. ज्या शरद जोशी साहेबानं विदेश सोडला, 3 लाखाची नोकरी सोडली, 20 वर्ष प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात पायपीट केली, रक्त बामळ झाला, लाठीचार्ज झाला, गोळी लागली, घरदार सोडलं, तुळशीपत्र ठेवलं आणि बायकोनं आत्महत्या केली शरद जोशी साहेबाच्या. एवढं सगळं नशिबी आल्यावर शेतकऱ्यानं मात्र मत नाही मारलं हो, कारण त्याची जातीचे लोक कमी होते राव. लढला शेतकऱ्यासाठी, पण मत मारताना शेतकऱ्यांनी जात पाहिली रे. आणि म्हणून तो नेता म्हणे शेतकरी आंदोलनात येत नाही आणि मतही मारत नाही. अशा लोकांसाठी भांडायचं नसतं, बिलकुल भांडायचं नसतं. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आणि घटनेतून मताचा अधिकार दिला, तो व्यवस्थेवर वार करासाठी दिला. तुम्हीच व्यवस्थेचे बळी झाले. त्या मतदानाच्या माध्यमातून नेता तुमच्या ताब्यात राहिले पाहिजे होता, नेत्यावर तुमचं वर्चस्व राहिले पाहिजे होतं, पण उलटं झालं. 75व्या वर्षामध्ये त्या नेत्याचंच वर्चस्व तुमच्यावर आलं. मतदान की कीमत ही कम हो गई, वोट का कोई पावर नहीं रह गया. जिसकी पार्टी बड़ी उसका नेता बड़ा, और जिसका नेता बड़ा उसका आमदार और खासदार बड़ा. तुमचं राहिलं काय? लोक काय म्हणतंय, चांगल्या पार्टीची तिकीट आण मग तुले मत मारतोय, पण चांगलं काम कर मग तुले मत मारणारी जमात संपली आहे. मरून मरून मोठं भीती, मला तर सांगतोय सरकारची भीती नाही वाटत, तुमची भीती वाटतं. तुम्हाला खूप भेतो मी. तुम्ही ऐकता असं मस्त, आहा मस्त बोलला, काही वांदा नाही, चांगला बोलला.
आणि मोर्चाले बोलावला नाही. ते काय झालं, एक ते बुलढाण्यातलं पोट्ट भेटलं आणि बच्चू भाऊ येतो म्हणे मी मोर्चाले. मी म्हटलं काऊन मग येणार आहे, काऊन नाही येत? मग नंतर त्याचा फोन आला, येतो घेतो म्हणे मी, पण काय झालं म्हणे माल्या त्या आईचा भाऊ आहे ना म्हणे, तो थोडंसं बीजेपीत आहे म्हणे, त्याचा थोडासा दबाव येऊ शकते म्हणे. म्हटलं घे टोले. म्हणजे ताल्या आईचा भाऊ जर बीजेपीत आहे आणि त्याच्यानं तू येत नाही मोर्चात तर टोले घे ना. आमचं इथून करंट लागते. आईचा भाऊ, त्याचा मामा, याचा काका, मग त्याच्यात आमचे प्रश्न, त्याच्यात जाव का नाही जाव, मोठा वांदा आहे. अहो लग्न जर ठेवलं आणि बेवड्याच्या लग्नात याच्यापेक्षा जास्त गर्दी असते बे बाबा. एक पत्रिक पाठवते घरी, एक पत्रिक चौथ्या दिवशी बायकोले मारते माहीत आहे, पण तरी ओप्या मारायला जाते लोक. आणि ते नवरदेव बेवळं 2 तासानं उशिरा येते, 11 वाजताचं लग्न 1 वाजता लागते, लोक जाग्याहून हटत नाही. आणि शेतकरी म्हणून म्हणा बोलावा, कुठं तुमचं चांगलं आहे सांगा बरं. आज कापूस आयात होणार, सोयाबीनचं तेल आयात होणार, कायचे भाव भेटणार आहे? तुरीले भाव भेटणार नाही, सोयाबीन तर निघणारच नाही. या अर्ध उत्पादन गेलं तुमचं, कसं मसा 25% भेटन, त्यालाही भाव भेटला नाही तर मरणच आहे ना. 6,000 रुपये देतो म्हणे ना, उद्या येतो ना नरे आमचे देवेंद्रजी यवतमाळले, कुणी प्रश्न विचारणार तिथं? ते मुरली भाऊचं काय कीर्तन आहे ना, रवी जाधव कोणाचं आहे? हा मुरारी बापूचं कीर्तन. मग गेले 200-300 शेतकरी मधात बसून राहा आणि देवेंद्र आल्यावर बोला का आमची मुरली वाजव, त्याची वाजवणं सुरूच आहे, तर आमची मुरली वाजव ना, हिंमत नाही. आणि शेजारचा जर जास्त बोलला, भावा भावात जर 1-2 हिस्से इकडे तिकडे झाले तर मर्डर करायला तयार आहे. आवाज करावा लागल, आवाज द्यावा लागल. संख्या जर आमची जास्त आहे तर आवाज भी हमारा बड़ा होना चाहिए और बजट में हिस्सा भी हमारा बड़ा होना चाहिए. अगर संख्या हमारी भारी है तो, अगर संख्या में हम सबसे ज्यादा है और तो भी मरना हमको ज्यादा पड़ता है, तो हमसे जैसा कोई गांडू नहीं है, कोई गांडू नहीं है. तरी टाळ्या वाजवता, वाटू द्या थोडीशी. घरी गेल्यावर आपल्याच थोबाड्यात 2 रायपडा मारा का कोणत्या तर बोलायला लावता. आम्ही लढलो, ही पैशाची लढाई लढतो भाऊ. आता 7 दिवस उपोषणाला बसलोय. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चलता येत नाही, बोलता येत नाही, त्या विधानसभेमध्ये एकही मैकेलाल बोलला नाही. हा बच्चू कडू 20 वर्ष आमदार होता, एकही भाषण दिव्यांगाच्या शिवाय आणि शेतकऱ्याशिवाय आम्ही केलं नाही. मी एकदा भाषण करत होता, बाजूनं एक आमदार होता, तो म्हणत होता माल्या मतदारसंघातलं 2 शब्द बोला ना म्हणे बच्चू भाऊ. म्हटलं तू कोण बोलत नाही? नाही म्हणे मला पार्टीचं तिकीट पाहिजे, ते देणार नाही. मी त्या मायचा मारे तर पार्टी, तुम बड़े नहीं है, पार्टी बड़ी है. वोट तुम्हारा और कीमत पार्टी की है. वोट आपका है तो कीमत भी, मजबूती भी आपकी होना चाहिए. लेकिन जिधर पार्टी है उधर हमारा आवाज चलता है. आम्ही बोललोय, 8 लक्ष गेल्या आमच्या दिव्यांगाला 600 रुपये महिना होता, नंतर 1000 झाला, 1500 केला आणि 3 आज 7 दिवस उपोषणाला बसलोय. आता माझ्या दिव्यांगाचा पगार 2500 होणार आहे. ये हमारी ताकद आहे. 2500 त्याच्या बापाला द्यावं लागल. ह्या श्रीमंताकडे जाणारा पैसा माझ्या दिव्यांग बांधवाकडे नेला. गरीबाचं आमचं गावातलं घरकुल 1.25 लाखाचं भेटायचं आणि शहरातलं घर 2.5 लाखाले. तुम्हाला कोण विचारते रे? कोण विचारतंय तुम्हाला? बयास काही दादागिरी नका दाखवत जाऊ त्या मीडिया गिडियावर. "ए, मेरा भाई आ रहा है." कायचा भाई? मुर्दा कहीं भाईगी नहीं है. ये तो सब यहाँ के यहाँ लोगों को दादागिरी बताने के लिए भाई पैदा हो गए. अरे, दादागिरी असाल तर ठेमॅटोक सोबत कर. आम्ही करतोय. आम्ही मोदीच्या गावला जाऊन डरकारलो. आम्ही तिथं ते आमदार असताना इथून 10 वर्ष अगोदर CM to PM पर्यंत आसूड यात्रा काढली महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावानं. व्यवस्था काय? मी कायच्यावर आलो होतो? आत्ता बोललो तुम्ही याच्या अगोदर घरकुल, पंतप्रधान आवास योजना. पहा कसा धिंगाणा आहे तुमचा. तुम्हारी कोई औकातही नाही. कोई तुम्हाला वाटते ए, एका दाण्याचे 100 दाणे करतो. हाय काय खिशात 100 दाणे करतो? तर तो कारखानदार 80 किलोचं लोखंड टाकतं. 100 किलोचं लोखंड जर टाकलं तर 80 किलोचेच घमिले पावडे बनते. 20% तर आम्ही पाहतोय निर्माण करतानाच घाटा आहे आणि आमचं उलट आहे. आम्ही एक दाणा टाकतो, 100 तयार करतोय, तरी आम्ही घाट्यात आहे. वाजवा टाळ्या, वाजवा, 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 वाजवा. काय उलट गणित आहे. वहां 100 के 60 और यहां 60 के 120, तो भी साला वांदा है हमारा. गटगट भाषण ऐकान, घरी गेल्यावर बायकोच्या मतानं ऐकान. गेला बच्चू कडू वाया जाय त्या मरतिया माझ. तुम्हाला वाटते कीर्तनच होतं का? हा, मोदी साहेब येऊन गेले, पण त्या गावात काल आम्ही वायफळले गेलो, तिथं मनमोहन सिंग आले होते आणि त्या बाईचं नाव काय होतं? हा सुमंद बोंबले तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि मोहन मोहन सिंग वायफळला गेले आणि त्या आत्महत्या केली म्हणून त्यांच्या घरी गेले. त्या बाईची आज अवस्था अशी आहे, घर नाही, दार नाही आणि ते संजय गांधीचे निराधारही पैसे भेटत नाही. पंतप्रधान दत्तक घेतलेलं कुटुंब वहा भी मर गया. आणि इथं वायफळले आले, इथं तुमच्या गावले आले दाभडीले, बोले कपास और उसका कापड़ और सूत हम विदेश में भेजेंगे. साल विदेश में तो भेजा ही नहीं, विदेश का कापास लेके आ गए अब तुम्हारे. भाजपवाले म्हणत असन त्या मायची खटखट आपल्याच पार्टीवर बोलायला आला काय बे? अबे तू या बापाचं बोलतो बे, पार्टीवर नाही बोलत, त्या बापाचं बोलायला आलो. पंतप्रधान आवास योजना शहरात गेली 2.5 लाखाची आणि गावात आली 1.25 लाखाची. योजना एकच, नाव एकच, कार्यालय एकच, सर्व पत्ता मुक्काम पोस्ट एकच. गांव में आ गई तो 1.25 लाख और शहर में गई तो 2.5 लाख. काय आमची तुमच्याकडे कसे पाहिजे सरकार पहा. आम्ही आवाज दिला, सभागृहात बोललो, अध्यक्ष महोदय तुमच्या मागं सत्यमेव जयते लिहिलं आहे, बाजून छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर या सगळ्या महापुरुषांचे आम्ही पाहतोय फोटो लागले आहे. ते सगळे महापुरुष तुमच्याकडे पाहत आहे. आणि ही योजना शहरात जातं तेव्हा 2.5 लाख, गावात येतं तेव्हा 1.25 लाख. काहून, काय कारण आहे? पुऱ्या विधानसभेत डरकाळणारा हा बच्चू कडू होता आणि 7 दिवस उपोषण बसलं आणि आम्ही पाहतोय ये अर्थभेद की लढाई तोड दी हमने, अर्थभेद की लढाई तोडी. आणि आता सरकारच्या बापाले कबूल करा लागलं. आता आम्ही सांगतोय हे पंतप्रधान आवास योजना जे शहरात 2.5 लाखाची होती ती माझ्या गावातल्या लोकांना आता 2 लाखाची केली. ही हमारी लढाई आहे. लढल्यानं जिंकता येतं, पण लढाले माणसं पाहिजे. हे मीडियावाले विचारतोय आम्हाला, कोणाले कोण जागृत होणार आहे ना? तुम्ही उपोषण केलं, अन्नत्याग आंदोलन केलं, अधिक काय केलं असणार? सरकार जागा होईल का? माझा विश्वास आहे सरकार जागा होणार नाही. पण शेतकरी जर जागा झाला, गाव गाव खेळा खेळातला, सगळ्या जाती पाती धर्मातला, सगळ्या पार्टीतला जर शेतकरी जागा झाला तर सरकार झुकल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आहे आमच्या. सरकार झुकेंगी. आणि मग सरकार झुकवासाठी 28 तारीख निश्चित केली. 28 ऑक्टोबर, बुट्टेबोरी, नागपूर जवळ, 12 वाजेपर्यंत सगळे जमा व्हायचं आहे. येणार का तुम्ही? मेला बे बाबा, साला अर्धा तास भाषण केलं आणि एकानंच हो म्हटलं रे.